नमस्कार मित्रांनो, मी निखिल the overthinker, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आहे पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ओके, तर आज आपण रोज सारखं आपल्या कामावर नाही, आपल्या ऑफिसमध्ये चाललोय. पण कॅमेरा अँगल थोडासा सरळ करू. आज ऍक्च्युली माझा मित्र भेटला होता, एक मित्र भेटला होता. तर असं जुने मित्र भेटल्यावर कसं एकदम वेगळंच वाटतं, ते आधीची फिलिंग येते मनामध्ये. तर तो असं बोलत होता काय काय कॉलेजबद्दल, क्लासबद्दल. तर तो बोलताना एक असं बोलला की आपण लोक कॉलेजमध्ये होतो ना तेच बरं होतं यार. म्हणजे एका अर्थाने तो राईटच बोलत होता की बाबा कॉलेजमध्ये होते तीच लाईफ आपली बरी होती. आणि ऍक्च्युअल मध्ये हे खरं आहे. ते कसं असतं माहिती आहे ना, वेळ निघून गेल्यावरती माणसाला त्याचं त्याची किंमत कळते. अशातला तो पार्ट आहे. तर ही गाडी आता अशी आडवी अचानक या लोकांनी का लावून ठेवल्या माहिती नाही. ओके, तर हे ओव्हर थिंकिंगचं ना असंच असतं, आपण टॉपिकच विसरतो आपल्या डोक्यात काय चालू आहे आणि भलतंच काय वेगळं वेगळंच मनात येत राहतं, मन स्थिर राहतच नाही. ऍक्च्युली तो बोलला ना ते खरंच खूप म्हणजे असं मनाला काय बोलतात ना, असं एकदम अंतर्मनामध्ये ते एकदम असं हे झालं. आणि ही आपली रोजची माफिया कार असो. तर मी बोलत होतो कॉलेजचे दिवस, म्हणजे ऍक्च्युली खरोखर कॉलेजमध्ये एवढी मजा यायची ना, ते कॉलेजचे मित्र परत त्यांच्यासोबत ते उडान टपूसारखं वागणं होतं. आता तर काय आपण प्रॉपर ऑफिसमध्ये लागतो कामावरती, म्हणजे प्रॉपर एकदम कसं एक सिस्टम असते आपली. पण तेव्हा तसं काय नव्हतं, बिंदास जायचं, बिंदास फिरायचं, बिंदास बंक मारायची कॉलेजमध्ये, काय टेन्शन नाही, काय नाही, अभ्यास तर काय होत आहे, असा एक थॉट होता तेव्हा. पण आता जेव्हा पण ते कधी मनात येतं ना, दिवस खूप मिस करतो आम्ही. म्हणजे मे बी सगळेच करत असतील, असं नाही की बाबा मीच करतोय. खरोखर भाई कॉलेजचे दिवस म्हणजे होते ना एकदम भारी. आणि ते दिवस मग असे कधीतरी कुठला कोणता कॉलेजचा मित्र भेटल्यावरती आपण लोक काय बोलतो, फ्युचरमध्ये काय करायचंय ते थोडी बोलतो. आपले तर हेच विषय चालू असतात की कॉलेजमध्ये काय केलं, किती मजा केली. <laughs> समाधान वाटतं की बाबा चल आपल्या लोक कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये जी मजा केली ती आता परत करायला नाही भेटणार. पण त्या एक गोड आठवणी तरी राहतात. आपण आपल्याकडे बोलायला खूप काय काय असते कॉलेज भाई, म्हणजे व्हिडिओ संपून जाईल पण हे संपणार नाही, असं सीन आहे. आपल्याला कामावरती कामावरती बोलतोय यार, ऑफिसमध्ये जायला ऑफिसमध्ये जायला रोज सारखा खूप कंटाळा आलेला आहे आता. पण कायच करणार, जावं तर लागेल. कॉलेजबद्दल तर सांगायला तसं बरंच काय आहे, मग ते पुढच्या कोणत्या तरी स्पेशल व्हिडिओमध्ये फक्त आपण कॉलेजबद्दल बोलूया. ओके, हा सध्या तरी एवढंच. आणि तिकडून अशी मेट्रो जाताना मे बी दिसली असेल थोडीफार. चला आज पुरतं एवढंच, आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ही व्हिडिओ पोस्ट होईल मे बी एक ते दोन दिवसामध्ये ही व्हिडिओ पोस्ट करेन मी असं, कारण की मी बॅकअपमध्ये टू डेज बॅक साईडचे व्हिडिओ टाकतोय, तर त्यामुळे कसं एखादा दिवस मिस झाला ना तरी बॅकअपसाठी एखादी व्हिडिओ असेल माझ्याकडे, म्हणून मी एक दिवस गॅप सोडून व्हिडिओ टाकतो. तर चला आता मी ऑफिसच्या जवळ पोहोचलोय, आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.